महात्मा फुल्यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. कित्येक बुद्धधर्मी लोकांस तेलाच्या घाण्यात पिळवून मारले आणि त्यांचे बहुतेक उत्तम ग्रंथ जाळून टाकले. फक्त त्यांपैकी अमरकोश मात्र त्यांनी आपल्या उपयोगाकरिता ठेवून घेतला. पुढे जेव्हा त्या शंकराचार्याचे दिवाभीत शिष्य आराध्यासारखे दिवसा मशाली पेटवून पालखीत बसून चहूकडे विठ्ठल सुवासिनीसारखे सोवळेसाव करून नाचत फिरू लागले, तेव्हा मुकुंदराज, ज्ञानेश्वर वगैरे रामदासासारखे अनेक पावलीचे पंधरा आणि अधोलीचे सोळा ब्राह्मण ग्रंथकार होऊन व्यर्थ वाया गेले. परंतु त्यांतून एकानेही आपण शूद्राच्या गळ्यातील दास्यत्वाच्या पट्ट्याला बोटसुद्धा लावून दाखविलेले नाही. कारण त्यास त्यांच्या एकंदर सर्व उरलेल्या दुष्ट कर्माचा उघड रीतीने त्याग करण्याचे धैर्य होईना. सबब त्या सर्व दुष्ट कर्मास कर्ममार्ग आणि नास्तिक मतास ज्ञानमार्ग असे निरनिराळे दोन भेद करून त्याविषयी त्यांनी अनेक भारेचे भारे पोकळ प्राकृत ग्रंथ करून आपल्या मतलबी जातीस, अज्ञानी शूद्रास लुटून खाऊ दिले. परंतु पुढे जेव्हा नित्यशः रात्री जी नाही ती लाजिरवाणी दुष्ट कर्मे आचरून लागलीच दुसरे दिवशी फक्त आपल्या उत्पन्नकर्त्यास मात्र भजणाऱ्या मुसलमानाचे सव्वा प्रहर दिवस येईपावेतो तोंड न पहावे म्हणून सोवळे पाळणाऱ्या विटाळशा रावबाजीच्या मजलशीच्या अखेरीस आधी भैरव रागाच्या आरंभी एकंदर सर्व ब्राह्मणांच्या तुणतुण्याची तार तुटून इंग्रज बहादराचा बावटा चहूकडे फडकू लागला, तेव्हा बहुतेक त्या बळीराजाचे मतानुयायी अमेरिकन व स्कॉच उपदेशकांनी त्या त्या सरकारची काडीमात्र पर्वा न करता या देशात येऊन त्याने एकंदर जो सत्य उपदेश केला होता त्या सर्वांचा एकंदर सर्व कृत्रिम दुष्ट ब्राह्मणांस आधार दाखवून त्यांनी कित्येक शूद्रांस ब्राह्मणांच्या कपटरूप दास्यापासून मुक्त करून शूद्र यांच्या गळ्यातील दास्यत्वाचा पट्टा तोडून ब्राह्मणांच्या ग्रंथाच्या तोंडावर फेकून दिला. तेव्हा बहुतेक ब्राह्मण आपल्या मनात खचून खास समजले की, आता मात्र हे उपदेशक आपला कृत्रिमी धनीपणा बाकीच्या शूद्रांवर बिलकुल राहू देणार नाहीत. या भयास्तव बळीराजाचे मतानुयायी उपदेशकांची आणि अज्ञानी शूद्रांची निव्वळ गाठ पडून त्या उभयतांच्या पुरत्या ओळखी होण्याच्या पूर्वी बहुतेक भट ब्राह्मणांनी बळीराजाचे मतानुयायी उपदेशकांसहित इंग्रज सरकार आस मुळीच या देशातून हाकलून द्यावे म्हणून नाना तऱ्हेच्या कल्पना काढून कित्येकांनी आपल्या पिढीजात ठकविद्येच्या हिमायतीने अज्ञानी शूद्रास उपदेश करून त्यांच्या मनात इंग्रज सरकारचा अधिवेश भरविण्याचा सपाटा चालविला आणि बाकी उरलेल्या भटातून कोणी कारकोणी, कोणी काही, कोणी काही असे नाना प्रकारचे धंदे पत्करून एकंदर सर्व खात्यात भट पडले नाहीत असे एकसुद्धा सरकारी अथवा घरगुती खाते सापडत नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.